जोपर्यंत ज्यांनी काही हे केलं आहे त्यांना पकडलं जात नाही तोपर्यंत आम्ही शाळा उघडणार नाही. पेरेंट्सला जे काही ॲक्शन घ्यायचं त्याच्यासाठी आम्ही तयार आहोत, पण जोपर्यंत आमच्या शाळेचं काही चांगलं होत नाही, आम्हाला चांगला स्ट्रॉंग सपोर्ट मिळत नाही, तोपर्यंत आम्ही शाळा उघडणार नाही.
पालकांचं काय मत?
तर काय मत आहे, पालक आमच्या सपोर्टात आहे, पण त्यांना ह्याच्या व्यतिरिक्त काय बोलायचं ते तुम्ही त्यांना विचारू शकता.
होली क्रॉस स्कूलमध्ये आज जी काही तोडाफोड काल झालेली आहे ही अतिशय निंदनीय आहे आणि आम्ही सर्व पालक या ठिकाणी जे जमलेले आहोत ह्या सर्व घटनेचा निषेध करतो. या पालकांनी या ठिकाणी येऊन आज सकाळपासून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी जी काही फी भरली जाते ती रीतसर विनाअनुदानित ही शाळा आहे आणि ही जी काही फी घेतली जाते ती पूर्णपणे शाळेच्या संपूर्ण जे काही खर्च चालतो यासाठी पालकांची पूर्ण त्याला मान्यता आहे. PTA members ज्या पालक मंच जो आहे त्या पालक मंचची या संपूर्ण याला मान्यता आहे आणि विनाकारण या ठिकाणी दुसऱ्या पक्षाचे जे काही लोक या ठिकाणी द्वेष भावनेनं या शाळेमध्ये प्रवेश करून ज्या पद्धतीनं ह्या छोट्या छोट्या लहान मुलांच्या समोर त्यांनी जो हैदोस मांडलेला होता काल, जी झुंडशाही या ठिकाणी त्याचं जे प्रदर्शन आणि निदर्शन या ठिकाणी केलेलं आहे, शाळेचं जे काही नुकसान केलेलं आहे ते संपूर्णतः चुकीचं आहे. आणि
आत्ता आमच्या पालकांची एकच भूमिका आहे, जर आत्ता जे शाळेनं आमच्या जे काही डोनेशन घेतलं आहे की जे ऑफिशियली घेतलेलं आहे त्याची त्यांना रिसीट दिली जाते. मुळात आमच्या पालकांचाच ह्या गोष्टीला विरोध नाही आहे, तर ह्या आंदोलनकर्त्यांचा काय संबंध आहे याच्यामध्ये विरोध करण्याचा? जवळजवळ 99% पालकांनी फी भरलेली आहे आणि ज्यांना अडचण आहे ते आमच्या ह्या स्कूलमध्ये एक सिस्टीम आहे, PTA member पालकांच्यातनं मेंबर निवडले जातात, त्यांच्या मीटिंगमध्ये डिस्कशन होतं. एखादा जर गरीब असेल किंवा जे पैसे देऊ शकत नसेल अशा माणसानं जर त्या PTA मेंबरला सांगितलं तर त्या PTA मेंबरची मीटिंग होती, त्याच्यामधून मार्ग निघून त्याची फी माफसुद्धा होऊ शकते. मग.
ही स्कूल मुलींची आहे. इथे सगळे लेडीज शिकवणारी स्टाफ वगैरे, नॉन स्टाफ वगैरे सगळा लेडीज आहे. मग इथे येऊन कार्यकर्ते आले, ते जेंट्स आलेले आहेत. इथे येऊन महिलांनी काय ते करायचं होतं, तुम्ही जेंट्सला कशाला पाठवलं? इथे लहान लहान मुली होत्या, कशा त्या रडल्या, काय झालं ते तुम्ही काल बघितलं असतं तर तुम्हाला अक्षरशः रडू आलं असतं त्या लहान लहान मुली.